महाराज आम्हाला माफ करा, महाराज आम्हाला माफ करा. तुम्हाला लुटारू, दगाबाज, दरोडेखोर म्हणणाऱ्या नेहरूला देशाबाहेर हाकलायचं सोडून आम्ही आम्ही डोक्यावर घेतलं. मध्य प्रदेशातील छिंदवाडामध्ये काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून पाडला. कर्नाटकात याच काँग्रेसचा सतीश जरकीहोळी तुमच्याविषयी आणि शंभूराजांविषयी गरळ ओकत होता तेव्हा आम्ही षंढ बनून शांत होतो. अमरावती आणि दर्यापूरमध्ये तुमचे पुतळे या महाविकास आघाडीनं काढून टाकले, पण गडकिल्ल्यांवर हिरव्या अतिक्रमणाला संरक्षण द्यायला हेच लोक पुढे असतात. महाराज आम्हाला माफ करा. तो संजय राऊत तुमच्या वंशजांना आधी वंशज असल्याचे पुरावे सादर करा म्हणाला, तेव्हाच त्याला थोबाडला नाही. चुकलं आमचं महाराज, चुकलं. तो मुंब्र्याचा डुक्कर जितेंद्र आव्हाड बोलला, शिवाजी महाराजांना अजिबात देव म्हणू नका. अफजल खान आहेत, शाहिस्ते खान आहेत, म्हणून शिवाजी महाराजांचं महत्व आहे, अन्यथा त्यांना महत्व नसतं. महाराज, तुमच्या विशाळ गडावर केलेलं अतिक्रमण हटवायला पुढाकार घेतला म्हणून संभाजी राजेंचं रक्त तपासलं पाहिजे अशी गरळ हाच मुंब्र्याचा जितुद्दीन ओकत होता, तेव्हाही आम्ही गप्पच होतो. औरंगजेबाच्या कबरीवर यांचे नेते चादरी चढवतात, तिकडे जाऊन पाया पडतात. काँग्रेस सरकारच्या काळात अफजल खान वधाचा देखावा पोस्टर लावलं म्हणून या खानाच्या अवलादींनी हिंदू मुलांवर गुन्हे दाखल केले. शरद पवार यांच्या पक्षाचा आमदार प्रकाश गजभिये विधानसभेत अधिवेशन काळात तुमची वेशभूषा करून येतो आणि त्याच्या पक्षाच्या नेत्यांना मुजरे करतो. मंगलोरमध्ये तुमचा पुतळा बसवायला काँग्रेसनं विरोध केला. काँग्रेसनं पोचलेला इतिहासकार इंद्रजित सावंत म्हणतो, छत्रपती घराण्याचा उत्कर्ष एका दर्ग्यापासून झाला म्हणे, तेव्हा पण आमचं रक्त खवळलं नाही. महाराज, तुमचे एवढे सगळे अपमान होऊनही शांत बसल्यावर तुमचं नाव घ्यायची सुद्धा आमची लायकी उरली नाही महाराज. महाराज आम्हाला माफ करा, महाराज आम्हाला माफ करा.